नमस्कार. अर्जुन हा सायलीने दिलेले लाडू आणि वड्या घेऊन घरी येतो. घरी सर्वजण छानपैकी तयार झालेले असतात आणि एकमेकांना तिळगुळ देत असतात. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि सायलीने दिलेले तिळगुळ आणि वड्या देवासमोर ठेवतो आणि म्हणतो, देवा, यंदा माझी बायको इथे नाही आहे, पण पुढच्या वर्षी या मकर संक्रांतीला ती नक्की इथे असेल आणि ती स्वतःच्या हाताने बनवून तो प्रसाद तुझ्या पुढ्यात ठेवेन. आणि असं म्हणून अर्जुन तिथल्या वड्या आणि तिळगुळ उचलतो आणि सगळ्यांना देतो. अर्जुन प्रतापला तिळगुळ भरवायला जाणार तेवढ्यात प्रताप मागे होतो.
सगळ्यांना देऊन झाल्यावर अस्मिता सर्वजण अर्जुनकडे रागाने बघत असतात.
तेव्हा अर्जुन म्हणतो, मला माहीत आहे तुम्ही सर्वजण माझ्यावर चिडले आहात, पण मी या मुलीला सायलीने आणलेला तिळगुळ नक्की देणार आणि तो सगळ्यांना तिळगुळ आणि वड्या देतो.
चांगलाच प्रियाचा अपमान करतो. अर्जुन म्हणतो, देवा, मी तुम्हाला कधीच आपलं मानणार नाही. ती माझ्या घरातली नाही आणि तिचा आणि माझा काहीच संबंध नाही.
सगळ्यांना देऊन झाल्यावर त्यामुळे मी तिला तिळगुळ देणार नाही.
तो परत देवाच्या इथे ठेवायला जातो तेव्हा त्याच्याकडे प्रिया हात पुढे करते तिळगुळासाठी, पण अर्जुन काही तिला देत नाही.
देवा, माझ्या बायकोला लवकर या घरात आण, माझी एवढीच तुझ्याकडे प्रार्थना आहे. त्यानंतर अर्जुन चैतन्याला देखील तिळगुळ देतो आणि स्वतः देखील खातो. तिळगुळाच्या वड्या आणि तिळगुळ खाल्ल्यावर सगळ्यांना मोठा प्रश्न पडतो, हीच ओळखीची वाटते. पूर्णाजी म्हणतात, अर्जुन कुठून आणलास तू हा तिळगुळ आणि वड्या? तेव्हा अर्जुन आणि चैतन्य एकमेकांकडे बघतात आणि हसतात. तेव्हा पूर्णाजी म्हणते, सांग ना रे अर्जुन, कुठून आणल्यास? तेव्हा अर्जुन म्हणतो, का बरोबर नाही आहेत का? नाहीतर राहू दे, नका खाऊ. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही रे, खूपच छान आहे, खूप आवडल्या मला, दे ना अजून. असं म्हणून घरातले सर्वजण त्या तिळाच्या वड्यावर आणि लाडवांवर ताव मारतात. प्रियाला कुणीच काही विचारत नाही. प्रियाची चांगलीच इथे लायकी निघालेली असते. ती एका कोपऱ्यात जाऊन सगळ्यांकडे रागाने बघत असते. घरातले सर्वजण सायलीच्या तिळाच्या वड्यांवर आणि लाडवांवर ताव मारतायत हे बघून अर्जुन आणि चैतन्य खुश होतात आणि अर्जुन आणि चैतन्य देखील मनसोक्त ते खातात. अस्मिता म्हणते, खरंच अर्जुन खूप छान आहे त्या तिळाच्या वड्या आणि लाडू, सांग ना कुठून आणल्यास तू? तेव्हा अर्जुन म्हणतो, या तिळाच्या वड्या आणि हे लाडू माझ्या बायकोने बनवले आहेत. आता मात्र अर्जुन असं बोलतात सगळ्यांना धक्का बसतो. लगेच अस्मिता म्हणते, काय, हे तुझ्या बायकोने बनवलेलं आहे आणि ते तू आम्हाला खायला घातलंस? अरे तिचा आणि आमचा आता काही संबंध नाहीये आणि तिने बनवलेल्या वस्तू या घरात का घेऊन येतोस? आम्ही सगळ्या तिच्या वस्तू फेकून दिल्या आणि हे घरात का घेऊन आलास?
आहे.
असं म्हणून तिथे दोन भरलेले बाऊल असतात ते प्रिया फेकून देते. आता मात्र अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते, कारण सायलीने दिलेल्या तिळाच्या वड्या आणि तिळगुळ हा बाऊलमध्ये असतो, तो अस्मिताने फेकून दिल्यामुळे तो सर्व खाली सांडतो. त्यामुळे अर्जुनला राग येतो. अर्जुन धावत येतो आणि अस्मितावर हात उचलतो आणि म्हणतो, अस्मिताई, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोने दिलेला तिळगुळ पाडण्याची? अगं लाज नाही वाटत तुला? आज तिळगुळ सांडायचा नसतो आणि तू तिळगुळ सांडलास. तुला अक्कल कुठे आहे म्हणा? इथेच येऊन बसली आहेस माहेरी, जा ना तुझ्या घरी, कशाला आमच्या घरामध्ये राहून भांडणं लावतेस? राहायचं असेल तर गप गुमान राहा ना, कशाला नको तिथे नाक खुपसतेस? तू आणि ती प्रिया लोसटासारख्या इथे राहतात, स्वतःचे घर नाही दार नाही, इथे येऊन पडले आहेत. जा ना आपापल्या घरी, आम्ही आमचं काय ते बघून घेऊ. आता मात्र अर्जुनचा राग अनावर झालेला असतो. अर्जुन अस्मिताला खूप काही बोलतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. आता अस्मिता रडायलाच लागते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.